छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला असून दोन हजार तेवीसच्या परीक्षेत चक्क दोन हजार एकोणावीसचाच पुन्हा पेपर देण्यात आला आहे. बार्टी, सारथी आणि महाज्योती या फेलोशिपसाठी राज्य सरकारने परीक्षा घेतली असून राज्यभरात ही परीक्षा झाली आहे. मात्र याच परीक्षेत प्रश्नपत्रिकांचा वेगळाच गोंधळ समोर आला आहे. यापूर्वी दोन हजार एकोणावीसमध्ये तयार करण्यात आलेली प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीसच्या परीक्षेत जशाच्या तशी छापण्यात आली आहे. त्यामुळे यावर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला आहे.
सारथीचा पेपर होता चोवीस बारा दोन हजार तेवीसला, पण सारथीचा पेपर हा दोन हजार एकोणीसच्या सेट परीक्षेचा ॲज it is copy होता, जे की दोन हजार एकोणीसला त्यांनी पेपर फर्स्ट घेतलेला होता. मला एवढंच म्हणायचं की तुम्हाला जर सेटचाच पेपर परत सारथीला जर ठेवायचा असेल तर तुम्ही सारथी ऑर्गनाईज का करता?
आणि मी महाज्योती फेलोशिप दोन हजार तेवीससाठी अप्लाय केलेला आहे. ख सरकारने तर खरं तर आम्हाला पूर्वी अशी कोणतीच कल्पना दिली नव्हती की तुम्हाला परीक्षा घेतली जाईल किंवा एवढ्याच जागा दिल्या जातील, तेवढ्याच दिल्या जातील. आम्ही एक वर्षापासून कर्ज काढून या प पी एच डीच्या संशोधनामध्ये उतरलेलो आहोत.